रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Vanishree प्रोडक्शनचा all is वेल हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला आहे.
बोटावर अशी फिरवतो मी ही दुनिया एका बोटावर अशी फिरवतो मी ही दुनिया. ते पतंग आम्ही ज्यांना नाही मांजा, बेलगाम उडता नाही मारू पैसा, टांगा पलटी घोडे फरार, स्वॅगर आपला लय तुफानी, अमर अकबर अँटोनी.
पिक्चर चांगला आहे. पिक्चर काढलेले दोघं दोघं पण हे वाणी तिथे आणि विनायक तिथं छान काढले. Okay, all is well.
Number आहे. एक वेळ अवश्य बघायला काय हरकत नाही आणि सगळ्यांनी बघावी ही माझी इच्छा आहे.
गडहिंग्लजचीच वाणीश्री आणि विनायक पटनशेट्टी या दोन भावंडांनी निर्मित असलेला हा चित्रपट असल्यामुळे गडहिंग्लज शहरात या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद मिळताना दिसतोय.
ಚೆನ್ನಾಗಿದೆ, ಒಂದು ಸತಿ ನೋಡ್ರಿ. All is well.
धम्माल विनोदी असलेला हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी केली आहे.
पिक्चर छान आहे, सर्वांनी पाहण्यासारखं आहे. एक वेळ अवश्य बघा. All is well.
बघून आलो, कॉमेडी, हसायचं पण आहे, अनुभव घेण्यासारखा आहे, छान आहे.
All is well.
हा चित्रपट नक्कीच पाहावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते संतोष चिक्कोडे यांनी केलं आहे.
जय महाराष्ट्र. गडहिंग्लजचे निर्माते वाणीश्री फिल्म प्रोडक्शन व आमचे मित्र श्री विनायक पट्टणशेट्टी राहणार गडहिंग्लज या यांनी निर्मित केलेला ऑल is वेल हा मराठी कौटुंबिक चित्रपट अतिशय छान आणि विनोदी, म्हणजे सर्वांनी कुटुंबातील एकत्रित बसून बघावा असा हा चित्रपट आज इथं सुभाष चित्रमंदिर इथे आम्ही व आमच्या गल्लीतील व परत शेजारपाजारचे सर्व गडहिंग्लजमधील महिला मंडळ आमच्यासोबत आम्ही इथं पिक्चर बघण्यासाठी आलेलो आहोत. तर हा अतिशय चांगला चित्रपट असून आम्ही देखील आज बघत आहोत आणि आपल्या मराठी पिक्चरच्या कलाकारांना, निर्मात्यांना, सगळ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी तुम्ही देखील चित्रपट पाहावं असा मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो.
पिक्चर खूप छान आहे, एकदम मस्त आहे, कडक आहे. All is well.
Jangarjana लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
All is well.